इंग्लिश शिकवणाऱ्यालाच इंग्लिश येत नाही, काय उपयोग? इंग्लिशवाला मराठीत इंग्लिश शिकू राहिलाय, म्हणजे इंग्लिश क्लास चालू आहे. नाव ओपन पान नंबर 4. कसं होणार गाडी, कसं आहे, असं योग्य नाही. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खं देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले. आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. तसंच चालत तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काय करत नाही. हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक फेस्टिवलसाठी काढू नका. तुम्ही तुमच्या जत्रेसाठी जरी काढली गावाच्या, ज्या तुम्ही एवढ्या लांब नका जाऊ, तुम्ही कोटभर रुपयाचा खर्च चर्चा नका करू. तुम्ही तुमच्या जत्रेच्या 13 लाख रुपयाच्या वर्गणीचं सुद्धा योगदान जर पूर्ण केलं शिर्डीकरांनी तरी संस्थांवरचा मोठा भार कमी झाला. मिश्रा महाराजांच्या शिवपुरांचा सांगता हे 13 फेब्रुवारीला असावं अशा दृष्टिकोनातून तारखा घेऊन आपण तो कार्यक्रम, तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि हे याच्यावाला एखादा आमदार व्हायला बसला. एवढ्या 298 कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही?
आज Green and Clean Shirdi Foundation आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित शिर्डी महापरिक्रमा 2025 उद्घोषणा सोहळा युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. या डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणादरम्यान जोरदार फटकेबाजी करत कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर श्री साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संकुलाच्या झालेल्या शैक्षणिक दुरवस्थेचा पाढा वाचत 298 कोटींचा शैक्षणिक संकुलात ऑडिटोरियम, मोठमोठ्या स्क्रीन आणि इतर झगमगाट आहे, मात्र शिक्षणाचा दर्जा खालावला असल्याची खंत व्यक्त केली. तसेच 298 कोटींच्या शैक्षणिक संकुलात दर्जेदार शिक्षक जर मिळत नसतील तर अशा संकुलाचा काय फायदा, असा सवाल करत शिर्डी व पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे अशी आग्रही मागणी केली. तसेच साईबाबा संस्थानच्या वतीने भोजनालयाचा प्रसाद मोफत दिला जातो, तो प्रसाद 25 रुपये केला पाहिजे, मोफत देण्याची काही गरज नाही आणि अन्नदानाचा पैसा विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी वापरला गेला पाहिजे, अन्यथा आम्ही वेळप्रसंगी आंदोलन सुद्धा उभारू असा इशारा देत यापुढील काळात साईबाबा संस्थानच्या वतीने खर्च करण्यात येणारा पैसा हा साई भक्त आणि शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या हिताच्या दृष्टीने खर्च व्हावा अशी विनंती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे केली आहे.
माझी आपल्या संस्थांच्या वतीने नम्रपणे विनंती आहे की आपल्याला भविष्य कालावधीमध्ये 2 ते 3 गोष्टी आवश्यक करायच्या आणि ह्या आपल्याला कराव्याच लागणार. एक की आपल्या संस्थांचा जो खर्च आहे तो खर्च अशा माध्यमातून व्हावं की त्या खर्चाची परतफेड या भूमीमध्ये जन्मलेल्या माणसाच्या उपजीविकेचं साधन व्हावं, एवढं आपल्याला करायचं. आपण आता एक हॉस्पिटल बांधायचा निर्णय घेतला, बांधू शकतात, काय अडचण नाही, पण ती आज शिर्डीकरांची गरज नाही. आज शिर्डीकरांची गरज आहे की आपण हा विचार केला पाहिजे की जसं आपण एवढं मोठं 298 कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं, तसंच एक कोचिंग सेंटर 11वी आणि 12वीची, जेणे की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षामध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठेतरी MPSC pass झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचकृषीसाठी आपण उघडलं पाहिजे. आपण दवाखाना उघडला पण त्याच्यामध्ये फक्त 25% स्थानिक लोक लाभ घेतात आणि 75% बाहेरचे लोक. ठीक आहे, त्यांना आजार बरा होण्यामध्ये साहित्य मिळतं, आपली काही अडचण नाही, पण त्यांनी ना शिर्डी ग्रामस्थांचं जीवनमान बदलतं ना स्थानिकांना काही रोजगाराची संधी किंबहुना रोजगाराचा काय फायदा आहे. संस्थांचा उद्देश भक्तांचा काळजी घेणं आणि त्याचबरोबर शिर्डीची अर्थव्यवस्था बळकट करणे आणि ज्यामुळे ही शिर्डी सुरक्षित आहे या ग्रामस्थांचं मुलांचं उज्ज्वल भविष्य आपल्याला घडवायचं आहे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. या बाकी सगळ्या गोष्टी प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. संस्थांनी हा विचार केला पाहिजे की आपण इथं काय करत आहोत, कशासाठी करत आहोत. आणि म्हणून आम्ही आपल्याला आवर्जून विनंती करेल की शिर्डीची अर्थव्यवस्था, मी जी स्वप्न पाहिले की मुलं शिकले तर पाहिजेच, पण आपण जो संकल्प केलेला आहे की जी जमीन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना मोफत दिली, त्या जमिनीवर पुढच्या 3 वर्षामध्ये 100 कोटी रुपयाचं क्रिकेट स्टेडियम उभारलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे. मी तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांना लिहून देतो की एक IPL आणि शिर्डीची अर्थव्यवस्था वर्षभराची बदलून जायला हा शब्द सुजय विखेचा आहे. त्यामुळे टाळ्या तुम्हाला सांगून जातात, हे काय मुलांच्या मनातलंच मी बोलतो, कारण की जेवढी जबाबदारी साई भक्ताची तुम्ही घेता तेवढी जबाबदारी शिर्डीच्या अर्थव्यवस्थेची देखील घेण्याची जबाबदारी साईबाबा संस्थांची असली पाहिजे. तुम्ही चांगलं काम करता या बाबतीत काही दुमत नाही, पण निर्णय घेताना सारुंकृत विकास, आता आपण एवढ्या 298 कोटी रुपयाचं शैक्षणिक संकुल बांधलं का आपण त्याला दर्जेदार शिक्षक देऊ शकत नाही? केरळातून शिक्षक आले पाहिजेत, पगाराला खर्च होऊ द्या, पण 12वी पास झालेला मुलगा एकदम उत्कृष्ट इंग्लिश बोलता आलं पाहिजे, अशा पद्धतीने शिक्षण सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, नाही तर काय उपयोग नाही. बिल्डिंगवर खर्च आहे, स्क्रीनवर खर्च आहे, ऑडिटोरियमवर खर्च आहे, स्विमिंग पूलवर खर्च आहे, शिक्षकांवर नाही.
गुणवत्तेवर खर्च करा, झाडाखाली शिकवा, पण शिकवणारा 1.5 लाख रुपये मागतो त्याला द्या, पण तरच मुलं घडतील. अन्यथा जे आपण पाहत आलेलो आहोत ते तसंच चालत. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्या, कोण काय करत नाही. हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक. जर कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू, ते अडचण नाही. जेव्हा जेव्हा मुद्दा आमच्या मुलांच्या भविष्याचा असेल, शिर्डीमधला कोणीही माणूस, कुठल्याही पक्षाचा माणूस तुम्हाला विरोध करणार नाही. माझी आपल्याला हात जोडून विनंती की जी आपण मराठी मीडियम शाळा चालवतायत त्याला सीबीएसई मीडियम जी मुलींची शाळा आहे ती कंपल्सरी सीबीएसई मीडियम मध्ये कन्व्हर्ट, इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट झाली पाहिजे आणि सीबीएसईच शिक्षण या शिर्डीच्या गोरगरीब मुलांना मोफत झालं पाहिजे, ही आपली संकल्पना. दुर्दैवाने अनेक गोष्टी पहा, हे सगळे तेच, कारण की हे उद्या जाऊन जर सुशिक्षित झाले नाहीत तर वेळ येणार नाही की हे जेव्हा मतदार होतील तेव्हा एखादा चेन अंगठ्या आणि ह्याच्यावाला एखादा आमदार व्हायला बसला. जेव्हा माणूस शिकेल तेव्हा तो त्याच्या भविष्याचा निर्णय करू शकेल आणि योग्य तो माणूस निवडून देऊ शकेल. ही संकल्पना तरच शिर्डी सुरक्षित राहील, तरच शिर्डी वाढेल. आणि म्हणून माझ्या आपल्याला सगळ्यांना आज विनंती आहे की परिक्रमाचा हा उत्सव साजरा करत असताना ग्रामस्थांनी आपल्या परीने प्रयत्न केला. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, मी मागच्या एक महिन्यापासून तीनदा मिश्रा महाराजांच्या संपर्कात गेलो. तारीख मी विचार करत होतो कोणची घ्यावी, पण तुम्ही मला आता तारीख निश्चित करून दिलेली आहे. तर आपला माझा प्रयत्न असा राहील की मिश्रा महाराजांकडे तुम्ही चला, ग्रीन क्लीन शिर्डीवाले पण चला, आणि आपण एकत्रितपणे त्या मिश्रा महाराजांच्या विष्णुपुरांचा शिवपुरांचा सांगता हे 13 फेब्रुवारीला असावं अशा दृष्टिकोनातून तारखा घेऊन आपण तो कार्यक्रम शिर्डी फेस्टिवल दरवर्षी आपण करू. समाप्ती 13 फेब्रुवारी, काय अडचण. परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने तेवढा पैसा आपल्याकडे आहे की आपण वर्षातून एकदा फेस्टिवल घेऊ शकतो.
त्या दिवशी तुम्हाला सुद्धा विचार करायची गरज नाही, एवढं सीट पण हे काढायची माणसं.
तुम्ही फेस्टिवल साठी काढू नका, तुम्ही तुमच्या जत्रेसाठी जरी काढली गावाच्या, ज्या तुम्ही एवढ्या लांब नका जाऊ, तुम्ही कोटभर रुपयाचा खर्च चर्चा नका करू. तुम्ही तुमच्या जत्रेच्या 13 लाख रुपयाच्या वर्गणीचं सुद्धा योगदान जर पूर्ण केलं शिर्डीकरांनी तरी संस्थांवरचा मोठा भार कमी झाल्याशिवाय राहणार नाही. फार कोटभर रुपयाची चर्चा, कोटभर रुपयाची मी अपेक्षा केली तर आत्ताच एक 2-3 लोकांना तिकडे आयुष्यामध्ये आपल्याला ठेवावं लागेल असा हात घेऊन बसतील लोक.
पैसे काढते पण लोकांच्या खिशातून काढते.
तर मला विश्वास आहे की आपण सगळेजण एक दिलाने एक मताने चांगलं काम करणार आहोत. पण गाडीलकर साहेब, हा विचार तुम्ही मी आपल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची उपस्थितीत शिर्डीच्या आपल्या 0 नंबरमध्ये एक मीटिंग लावू आणि त्यामध्ये फक्त शिर्डीचा विकास आणि संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. हे हॉस्पिटल, हे बाकी रस्ते हे नंतर बांधा, पहिले स्टेडियम आलं पाहिजे, पहिले मुलांचा शैक्षणिक दर्जा उंचवला पाहिजे, पहिले यांचं शिक्षण समृद्ध करा. इंग्लिश शिकवणाऱ्यालाच इंग्लिश येत नाही, काय उपयोग? इंग्लिशवाला मराठीत इंग्लिश शिकू राहिलाय. नाव नाव म्हणजे इंग्लिश क्लास चालू आहे, नाव ओपन पान नंबर 4, कसं होणार गाडी, कसं आहे, असं योग्य नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये जो शिर्डीचा विकास होतोय, MIDC आता पूर्ण सुरू झालेली आहे, त्याच्या रस्त्याचं काम सुरू झालंय, आपलं एअरपोर्ट 560 कोटी रुपयाचं पूर्ण होतंय, एक स्टेडियम आलं, 5 स्टार हॉटेल आता 2-3 ठिकाणी मला वाटतं की यायला सुरू होणार आहेत. प्रचंड 5 वर्षात बदललेली शिर्डी आपल्याला दिसेल, पण त्यामध्ये संस्थांचं योगदान हे इतर गोष्टींपेक्षा महत्वाचं असावं. आणि माझी आपल्याला परत विनंती की कृपया करून प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जाता, कारण की इथं कोणी गरीब नाही, 10 रुपयाचं जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो.
लोकांची मागणी पण नाही.
तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात, 10 रुपये त्याला वापर, त्या अन्नदानातला पैसा आमच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा, हीच आमची मागणी. या पलीकडे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.